बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. गेवराईजवळील गडी पुलावर झालेल्या भीषण अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानं संपूर्ण बीड हादरून गेला असून मृताच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. अधिक माहितीनुसार धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गडी पुलावर हा भीषण अपघात घडलाय. एक एस यू व्ही वाहन प्रथम डिवायडरला धडकलं, ज्यामुळे प्रथम किरकोळ अपघात झाला. या अपघातात कोणालाही इजा झाली नव्हती आणि सर्व प्रवासी सुखरूप होते. मात्र गाडी डिवायडरवर अडकल्यानं ती बाहेर काढण्यासाठी सर्वजण खाली उतरले आणि रस्त्यावर उभे राहिले. दरम्यान त्याच मार्गावरून भरधाव वेगानं येणाऱ्या एका ट्रकनं या उभ्या असलेल्या लोकांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भयानक होती की सर्वजण खाली कोसळले आणि ट्रक खाली चिरडले गेले. या अपघातात बाळू अतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा जागीच मृत्यू झाला. एक व्यक्ती गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, पंचनामा केला आणि जखमीला रुग्णालयात दाखल केले. सध्या पोलीस फरार ट्रक चालकाचा शोध घेत आहेत. या भीषण अपघातानं बीड जिल्ह्यात शोककळा पसरली आणि मृताच्या कुटुंबियांवर मोठा आघात झालाय.